नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडीचे मोठे अपडेट आले. काय अपडेट आले या जी आरमध्ये ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडीचे महत्त्वाचे अपडेट काय आहेत आणि या जी आरमध्ये सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचे. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण या जी आरमध्ये काय देण्यात आले ते बघू. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला जी आरमध्ये दिसत असेल, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एकशे चार नागरी प्रकल्पातील अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबाबत जी आर आहेत. आता आपल्याला एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ आपल्याला सविस्तर बघायचं आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक, एकूण संदर्भ आहे आठ. बघा, या संदर्भानुसार हा जी आर करण्यात आला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात आणि आठ या संदर्भानुसार हा जी आर करण्यात आला आहे. तर बघा, या ठिकाणी प्रस्तावना आपल्याला सुरुवातीमध्ये बघायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी प्रकल्पासाठी निश्चित केलेल्या आकृतीबंधानुसार एकशे चार नागरी प्रकल्पातील नियमित वेतन श्रेणीतील एक हजार दोनशे आठ स्थायी पदे, वाहन चालकाची तेवीस पदे तसेच एकोणीसशे एकोणीस हजार सातशे नव्याण्णव अंगणवाड्यामधील एकोणीस हजार सातशे नव्याण्णव अंगणवाडी सेविका व एकोणीस हजार सातशे नव्याण्णव अंगणवाडी मदतनीस यांचे एकूण एकोणचाळीस हजार पाचशे अठ्ठावन्न मानधनी पदे असे एकूण एक हजार दोनशे आठ प्लस तेवीस प्लस एकोणचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव चाळीस हजार आठशे एकोणतीस पदांना उपरोक्त संदर्भ क्रमांक सहा येथील शासन निर्णयान्वये दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस दोन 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 हजार पंचवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास मान्यता मुदतवाढ देण्यात आली होती. तसेच दोन नंबरचा मुद्दा आहे, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला समजेल काय अपडेट आहे. तर बघा, ठिकाणी वित्त विभागाच्या संदर्भातील क्रमांक आठ येथील शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट के असलेल्या स्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अति अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात आला आहे. तिसरा मुद्दा आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील नागरी प्रकल्पांतर्गत कार्यरत असलेल्या नियमित वेतन श्रेणीत वेतन घेणारी पदे व मानधनी पदापैकी रिक्त असलेली पदे ही सहा महिन्यापेक्षा जास्त काळ रिक्त नाही, असे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी संदर्भदिन क्रमांक सात येथील पत्रान्वये प्रमाणित केले आहे. प्रमाणित केले आहे. त्यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी पलक प्रकल्पासाठी निश्चित केलेल्या आकृती बंधनानुसार एकशे चार नागरी प्रकल्पातील नियमित वेतन श्रेणीतील कार्यरत अस्थायी पदे तसेच एकोणीस एकोणीस हजार आठशे अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदांना मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आपल्याला आता शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. प्रस्तावनामध्ये आपण पाहिलं, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील नागरी प्रकल्पांतर्गत कार्यरत असलेल्या नियमित वेतन श्रेणी श्रेणीत वेतन घेणारी बालविकास प्रकल्प अधिकारी यांची एकशे चार पदे, मुख्य सेविकाच्या सातशे ब्याण्णव पदे, सांख्यिकी सहाय्यक वरिष्ठ लिपिक यांची एकशे चार पदे, लिपिक टंकलेखन कनिष्ठ लिपिक यांची एकशे चार पदे, शिपाई एकशे चार पदे अशी एकूण एक हजार दोनशे आठ पदे व वाहन चालकाची तेवीस पदे अशी एकूण बाराशे एकतीस पदे, तसेच नागरी प्रकल्पातील एकोणीस हजार सातशे नव्याण्णव अंगणवाड्यामधील एकोणीस हजार सातशे नव्याण्णव अंगणवाडी सेविका व एकोणीस हजार सातशे नव्याण्णव अंगणवाडी मदतनीस यांची एकूण एकोणचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मानधनी पदे अशी एकूण एक हजार दोनशे आठ प्लस तेवीस तीन ह एकोणचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव प्लस चाळीस हजार आठशे एकोणतीस अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्याच्या या शासनाने शासन शासन निर्णयाचे मान्यता देण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार सोळा तीन तीन दोन हजार पंचवीस नवे प्रशासकीय विभागांना प्रदान केलेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तिसरा मुद्दा आहे, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन डब्ल्यू डब्ल्यू महाराष्ट्र या संकेतस्थळावर उपलब्ध करू करण्यात आला असून त्याचं संकेत संकेतांक नंबर असा आहे की हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षरित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा जी आर करण्यात आला आहे. बघा, आपण आणखी एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला जी आर बघायचं, त्या जी आरमध्ये आणखी सविस्तर देण्यात आले. तर आपल्याला हे आपण या व्हिडिओमध्ये या जी आरमध्ये काय देण्यात आले ते आपण सविस्तर पाहिलं. तर बघा, एकात्मिक बालविकास योजनेमधील नागरी प्रकल्पांतर्गत कार्यरत असलेले नियमित वेतन श्रेणी वेतन घेणारे बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे हे अपडेट आहेत. तर आणखी आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. मी जसं आता नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करले करेल त्या जी आरमध्ये आणखी सविस्तर देण्यात आले, आणखी त्याच्यात काय अपडेट देण्यात आले ते आपण बघायचं आहे. तुम्हाला कुठल्याही भरतीची अपडेट हवी असेल किंवा अंगणवाडीची अपडेट हवी असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल अपडेट हवी असेल किंवा ऑनलाईन फॉर्म कसे फिलअप करायचं, ऑफलाईन फॉर्म कसे फिलअप करायचं भरतीसाठी, ते मी वेळोवेळी या चॅनलवरती अपडेट देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी. आता हे संदर्भ दिले, हा या संदर्भ हे संदर्भ काय असतं, जी आर असतं. हे जी आर एकूण आठ जी आरनुसार एकूण आठ जी आरनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एकशे चार नागरी प्रकल्पातील अस्थायी पदांची मुदतवाढ देण्यात आली आहे. तर कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत, एक तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आले. बारा मार्च हा जी आर करण्यात आला होता आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला बारा मार्चलाच एक आणखी जी आर निघाला होता अंगणवाडीसाठी, तर आपल्याला तो जी आरही बघायचा आहे. आपल्याला तेरा मार्चला एक जी आर आला आहे, त्याच्यात आपल्याला आणखी काय नवीन अपडेट देण्यात आले, तर वेळोवेळी मी अपडेट देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.